नमस्कार सर्वांना, the home chef चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, जेव्हा पण आपल्याला chole बनवायचे असतात तेव्हा हाच विचार येतो की सकाळी सकाळी बनवायला वेळ लागेल. chole आधी शिजवून घ्या, मग काढून पुन्हा कांदा टोमॅटोमध्ये बनवा, खूपच झंझट वाटतं. तर चला आज आपण chole बनवणे एवढे सोपे करू की कसलीही झंझट करावी लागणार नाही. सगळं साहित्य वाटून एकदाच आपण कुकरमध्ये हॉटेल किंवा ढाबा स्टाईलसारखे chole बनवणार आहोत आणि तेही फक्त 20 मिनिटात. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो chole घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर 250 ग्रॅम हे chole आहेत. ते रात्रभर आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. chole छानसे भिजलेले आहेत आणि इथे ग्रेव्हीसाठी आपण घेतलेला आहे 2 कांद्याची छानशी पेस्ट बनवली आहे, 3 मोठे टोमॅटो तेही पेस्ट करून घेतलेली आहे. इथे अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट बनवलेली आहे. त्याच्यामध्ये 20 लसूण पाकळ्या, 2 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर हे वाटून घेतलेलं आहे. 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, 1 चमचा धने पावडर घेतलेली आहे, 2 चमचे chole masala घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 मॅगी मसालाचं पॅकेट घेतलेलं आहे. इथे आपल्याला अर्धा चमचा हळद लागणार आहे, 1 चमचा जिरे घेणार आहोत, 2 चमचे लाल तिखट घेणार आहोत. तिखट कमी जास्त आपण करू शकतो. सुक्या मसाल्यांमध्ये आपण इथं 2 तमालपत्राची पानं, 2 दालचिनी, 3 हिरव्या विलायच्या आणि 6 लवंग घेतलेले आहेत. चला आता chole बनवायला घेऊया. इथे कुकरमध्ये 4 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छानसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरं टाकणार आहोत. जिरं आपण जास्त काळं नाही पडू द्यायचं, थोडंसं तडतडलं गेलं की त्याच्यामध्ये जी कांद्याची पेस्ट आपण बनवली होती ती पेस्ट आपण याच्यामध्ये टाकायची आहे. आता ही कांद्याची पेस्ट जी आहे ती आपण छानशी ब्राऊन होईपर्यंत परतवून घेणार आहोत. म्हणजे इतकं छानसं ब्राऊन की याच्यामधला जो कच्चेपणा आहे पूर्णपणे गेला पाहिजे आणि कलरही याचा ब्राऊन दिसला पाहिजे. कारण हा कांदा जेवढा छानसा आपण परतवू तेवढी छोलेची भाजी आपली खूपच जबरदस्त होईल, टेस्ट त्याची खूपच छान येते. गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम टू हाय ठेवूनच आपण ही प्रोसेस करणार आहोत, म्हणजे कांदा जो आहे तो जळला जाणार नाही. आणि इथे पहा, कांदा 4 ते 5 मिनटं आपण परतवून घेतलेला आहे. कलरमध्ये तुम्हाला डिफरन्स दिसत असेल, खूप छानसा ब्राऊन झालेला आहे. आता टोमॅटो प्युरी ही आपण याच्यामध्ये टाकायची आहे. ज्याप्रमाणे कांदा आपण छानसा परतवून घेतलेला आहे त्याचप्रमाणे टोमॅटोही आपण छानसे परतवून घेणार आहोत. कारण कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतला नाही गेला की तो भाजीमध्ये व्यवस्थित एकजीव होत नाही आणि त्यातून पाणी बाहेर येण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे दोन्हीही आपण म्हणजे कांदा आणि टोमॅटो दोन्हीही आपण व्यवस्थित इथे शिजवून घेणार आहोत, परतवून घेणार आहोत.
आता टोमॅटोही छानसे शिजत आहेत, तोपर्यंत आपण इथे चहा बनवायला घेऊया. तर हा चहा जो आहे तो आपण पिण्यासाठी नाही, तर आपल्या छोलेच्या भाजीमध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स म्हणून त्याचा वापर आपण करणार आहोत. इथे एक फुलपात्र पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे चहापत्ती घेतलेली आहे. आता हे चहापत्तीच्या पाण्यामुळे आपल्या छोलेच्या भाजीला एक सुंदर रंग येईल आणि कमालची टेस्टही येईल. आणि त्याच्यामध्ये जे सुके मसाले आपण ठेवलेले होते ते सुके मसाले याच्यामध्ये टाकायचे आहेत. आता सगळे मसाले जे आहेत ते या चहापत्तीच्या पाण्यामध्ये आपण छानसे शिजवून घेणार आहोत. म्हणजे या सगळ्या मसाल्यांचं फ्लेवर जे आहे या पाण्यामध्ये उतरला जाईल. खूपच सोपी आणि अगदी नवीन पद्धत आहे ही. आता चहापत्ती आणि मसाल्यांचं पाणी जे रेडी होत आहे तोपर्यंत आपण इथे पाहूया टोमॅटो आपले कितपत शिजले आहेत. टोमॅटोमधलं पाणी जे आहे ते सर्व सुकून गेलेलं आहे. थोडंसं पाणी मी याच्यात टाकलेलं आहे ज्यामुळे ते तळाशी चिटकणार नाही. आणि इथे आलं लसूण कोथिंबीरची पेस्टही आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. म्हणजे टोमॅटोबरोबर हे आलं लसणाची पेस्ट जी आहे तेही छानशी शिजली जाईल. आणि हे पहा, टोमॅटोही आपले छानसे शिजले आहेत. कांदा टोमॅटोची आता पेस्ट छानशी शिजून रेडी आहे. आता पुढचे मसाले आपण याच्यामध्ये टाकायचे आहेत. 1 चमचा गरम मसाला टाकलेला आहे, 1 चमचा धने पावडर टाकलेली आहे, 2 चमचे आपण लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखटाचं प्रमाण जे आहे आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त आपण करू शकतो. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. एक मॅगी मसाल्याचं पॅकेट घेतलेलं आहे, ते मसाला आपण टाकलेला आहे. 2 चमचे chole masala घेतलेला आहे आणि हे सर्व मसाले आपण छानसे मिक्स करून घेणार आहोत. मॅगी मसाल्यामुळे आपल्या छोलेच्या भाजीला खूपच छानशी टेस्ट येईल, तेव्हा मी आवर्जून सांगेन की नक्की वापरा. पण जर का तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही मॅगी मसाला स्किप करू शकता. इथे मसाला आपला जास्तच कोरडा झालेला आहे, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून आपण याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला छानसं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले आपले छानसे शिजले जातील. आता मसाला जो आहे ते शिजण्यासाठी मला इथे थोडं आणखी पाणी लागेल, त्यामुळे थोडंसं पाणी मी आणखी टाकलेलं आहे याच्यात.
आता सगळे मसाले जे आहेत ते ग्रेव्हीमध्ये छानसे शिजू द्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपण मीडियम टू लोच ठेवणार आहोत, त्यामुळे मसाले छानसे शिजतील आणि छानसं तेलही सुटेल. आणि इथे आपली ग्रेव्ही छानशी शिजलेली आहे, तेलही छानसं सुटलेलं आहे आणि भिजत घातलेले chole आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. फ्लेवरसाठी आपण कसुरी मेथी टाकून घेणार आहोत, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि चहापत्तीचं पाणी जे आपण उकळवून रेडी केलेलं होतं तेही याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे सगळ्या मसाल्यांचं फ्लेवर जे आहे ते आपल्या छोलेमध्ये खूपच सुंदर येणार आहे. खडे मसाले जे आहेत ते छोलेमधून नंतर काढण्याची गरज पडणार नाही, कारण मसाले आपण ऑलरेडी चहापत्तीच्या पाण्यामध्ये छानसे शिजवून घेतलेले आहेत. तर ही मेहनतही आपली एक वाचली की ती छोलेची भाजी झाली आणि मग मसाले काढा याची झंझट आपल्याला नसणार आहे. इथे छोलेमध्ये आपण 1 तांब्या पाणी घेतलेलं आहे. आता 1 तांब्या म्हणजे 2 ग्लास या प्रमाणामध्ये आपण पाणी म्हणू शकतो, तेवढं पाणी मी याच्यात टाकलेलं आहे. छानसं मिक्स करायचं आहे छोलेला.
आणि chole छानसे शिजावेत यासाठी मी इथे एक चिमूटभर खाण्याचा सोडा घेतलेला आहे. खाण्याच्या सोड्यामुळे आपले chole जे आहेत ते छानसे मऊसूद शिजतील. त्याच्यावरचं जे आवरण असतं छोलेच्या वरचं तर तेही छानसं मऊसूद शिजायला मदत होते. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून आपण chole एकदा ढवळून घेऊयात. फ्रेंड्स, व्हिडिओ थोडासा मोठा झाला असेल पण अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेला आहे, ज्यामुळे छोलेची भाजी आपली अगदी व्यवस्थित होईल आणि बिघडणार नाही आणि कुठेही आपल्याला छोलेची भाजी बनवताना अडचण येणार नाही. सगळे सिक्रेट टिप्स मी तुम्हाला याच्यामध्ये सांगितलेले आहेत. आता कुकरचं झाकण आपण लावून घेणार आहोत. कुकरचे आपण 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहोत. तुमच्याकडे जो कुकर असेल त्यामध्ये chole शिजायला किती वेळ लागू शकतो त्यानुसार तुम्ही कुकरच्या शिट्ट्या इथे करून घेऊ शकता. इथे कुकरच्या 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर उघडून आपण बघूया आणि पाहू शकता किती सुंदर असं तेल सुटलेलं आहे आपल्या छोलेच्या भाजीला आणि खूपच सुंदर असा रंगही आलेला आहे. आता ही छोलेची भाजी आपली अगदी रेडी झालेली आहे. आणि इथे मी तुम्हाला चेक करून दाखवते की आपले chole किती मऊसूत शिजलेले आहेत. हे पहा, खूपच मऊसूत असे आपले chole शिजलेले आहेत. तेव्हा तयार झालेली ही छोलेची भाजी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. नान किंवा तंदूर रोटी, चपाती किंवा भटुऱ्यांसोबत आपण ही छोलेची भाजी एन्जॉय करू शकतो. तेव्हा माझ्या पद्धतीने ही छोलेची भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली. अगदी सोप्या पद्धतीने प्रेशर कुकरमध्ये झटपट होणारी chole भाजीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तेव्हा प्लीज प्लीज नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन रेसिपीज पोस्ट करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तेव्हा पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपींसोबत. Thanks for watching.